काय खातो?
शिरा.
मला म्हणते पाहू नाही.
नानाला दे ना. ऐ.
मला म्हणते पाहू नाही.
नानाला नाही देत तू? आम्ही आलोय ना त्या दिवशीपासून पाऊस आहे. आम्हाला कुठं बाहेर जायचं, त्या तुळशीबागेत जायचं होतं, इकडं जायचं होतं, थोडं त्या गार्डनला जायचं होतं.
आता परवा दिवशी आळंदीला जाईल.
रडू नको. हा, काय पाहिजे तुला?
तर नमस्कार सगळ्यांना आणि गुड मॉर्निंग आपल्या चॅनलमध्ये. तर आज विषय असा झाला आहे की रात्री एवढा पाऊस पडला की डायरेक्ट पुण्यामध्ये गाड्या वाहून गेल्या, म्हणजे एवढा भयानक पाऊस पडला आहे. त्या पावसामुळं आता वाजलेत किती बघा, 10 वाजलेत, तरी पण आपली लाईट आलेली नाही आहे, कारण रात्री 10 वाजेलाच लाईट गेलेली एवढ्या पावसात. त्याच्यामुळं सगळा प्रॉब्लेमच झालेला आहे. आता तुम्हाला <clears throat> व्हिडिओमध्ये जास्त काही क्लिअर दिसत नसेल, कारण इकडं बघा किचनमध्ये सगळं अंधार झालेला. काय करते वैष्णवी?
नाश्त्याला शिरा करायला.
शिरा करते का? लाईट किती वाजेपासून नाही रे?
10, 10, 10:30 वाजले.
10, 10:30 वाजेपासून लाईट नाही आहे, कारण सगळा अंधारच चालू आहे. कारण म्हणजे काय झालं माहिती आहे का, गावाकडचा आणि इकडं विषय केला ना तर इकडं मेमध्ये जेवढा पाऊस पडतोय की डायरेक्ट बाहेरच्या रस्त्यावर नदी वाहत होती, एवढा पाऊस पडला. आम्ही पण विचार केला नाही, कारण आम्ही बी काल तिकडं रूमवर होतो तर तिकडंच अडकून पडलो, कारण रात्री घरी येताच आलं नाही, कारण एवढा पाऊस चालू होता. सगळ्या विजांतेन भरपूर प्रमाणात पाऊस पडला, तर सगळा प्रॉब्लेमच झाला. त्याच्यामुळे आईचा आणि वैष्णवीचा फोन आला होता की येऊ नको घरी म्हणून, तिकडंच थांब, कारण जेवण पण करायचं होतं. मग आम्ही तिकडंच रूमवर बनवलं, कारण इकडे यायचा चान्सच नव्हता, कारण एवढ्या पावसात गड्डे गुड्डे आपल्याला माहीत नाही इकडे जास्त कुठं काय, त्याच्यामुळे घरचे म्हणे येऊच नको. काय काय टाकलं रे?
भाजायचा आणखीन रवा.
रवा भाजणं चालू आहे हे बघा. आणि वैष्णवी, मला एक विचारायचं होतं तुला की आपले व्हिडिओ बघून त्या ओम भाऊला, कोमलताईला, त्या रोहिणीला, रामला भरपूर अशा कमेंट करतात लोक आपल्या ह्याच्यात की बाबा तुम्ही लय नीट नाटकं राहता, ते नीट नाटकं राहत नाही. काय म्हणायचं तुला याच्यावर?
आता जसं राहतं तसं राहतं, ज्याचे त्याचे आहे ना असतं ते.
हा, कारण त्यांच्या घरी पण 3 लेकरं आहे, त्याच्यामुळं पण त्यांचा आटप.
त्यांचा तो मोठा परिवार आहे ना, मग ते आवरत नाही ना एवढं.
हा, कारण त्यांचा मोठा परिवार असल्यामुळं कसं आहे सगळ्यांना आवरायला यायला. पण आमच्या ह्याच्यात त्यांच्याविषयी करू नका, कारण कसं असतं माहिती आहे का, आमचे संबंध जरा चांगले आहे, ते कमेंट सारख्या सारख्या आपल्या ह्याच्यात येत आहे ना, म्हणजे प्रॉब्लेम त्यांना पण काही नाही, पण आम्हाला वैयक्तिक वाईट वाटतंय. कारण कसं वाटतंय माहिती आहे का की
ज्याच्या त्याच्या हिशोबानं जे ते राहतं, ज्याला जसं राहायचं तसं, ज्याच्या त्याच्या मनावर येते, आपण सांगून थोडी असं.
हां, कारण कसं असतं माहिती आहे का, त्यांच्या पद्धतीनं ते एकदम ओके राहतात, कारण त्यांचे लेकरं आणि ते सांभाळून. बरं ते जाऊ द्या, पण ते त्यांचा म्हणजे वैयक्तिक प्रश्न आहे. पण आपल्या कमेंट बॉक्समध्ये ते बोलणं योग्य नाही, कारण ते पण बघतात म्हणजे त्यांना आपल्यामुळं वाईट वाटतंय. कारण कसं आहे माहिती आहे का, आपण त्यांचं बघूनच व्हिडिओ चालू केलेले आणि त्यांचे बघून व्हिडिओ चालू केले आणि त्यांनाच आपल्या याच्यात असं बोलताय ना, ते वाईट वाटतंय.
हो.
बाकी काही नाही, त्यांना काही प्रॉब्लेम नाही आहे. ते तसं काही आपल्याला म्हटले नाही, पण ते आम्हालाच योग्य वाटत नाही. कारण नाही का रे वैष्णवी, आपण कोणामुळं चालू केले व्हिडिओ?
त्यांची हिंमत कमी झाली आपल्या.
त्यांच्यामुळं आम्ही चालू केलं की मी याच्यामुळंच चालू करत नव्हतो. याच्यामुळं म्हणजे की आपल्याला पण ते नको बाबा कमेंट करतील हे करतील त्या हिशोबानं. पण कसं आहे, दोन शब्द कोणाबद्दल बी चांगलेच बोलावं. हा तुम्ही सांगताय की बाबा नीट नाट करा सगळ्या गोष्टीला, पण ते त्यांच्या पद्धतीनं, कारण त्यांचं 3 BHK म्हणजे लय मोठा परिवार आहे आणि जागा पण मोठी आहे. आपली बघा तुम्ही, हे किचन बघा, एवढंसं किचन आहे आणि इकडे ही रूम आहे. आमचा पण असं पसारा नाही असं नाही आहे, हे काय सगळा पसाऱ्याचाच विषय आहे. पण कसं आहे माहिती आहे का, चांगलं वाटत नाही ते आपल्याकडं, म्हणजे आपल्या कमेंट बॉक्समध्ये बोलणं. त्याच्यामुळं तर चला सगळ्यांसाठी चांगल्याच कमेंट करा, बाकी काही नाही. आपल्याला एवढंच म्हणायचं होतं त्याच्यामुळं. बाकी इकडं चालू आहे रवा भाजणं. वैष्णवी, पाऊस एवढा पडला, तुला काय म्हणायचं आहे पावसाबद्दल? आपल्या इकडं पडला होता का एवढा?
एवढा उन्हाळा आहे तरी पाऊस पडायला. आपल्या इकडं पण पडला.
एवढा पडलेला आहे का? तू 2-3 वर्ष झाले आपल्या लग्नाला, 4 वर्ष झाले, एवढा पडला का कधी कारल्याला पाऊस?
नाही. नाही.
कुठंच एवढा पाऊस पडला नाही, एवढा पाऊस चालू आहे. आणि पुण्यात एवढाच पाऊस चालू असतो, म्हणजे जास्त पुण्यात पाऊस पडतो, ते आपल्याला सवय नाही त्या गोष्टीची, पण इकडे जास्त पाऊस आहे. अहो आम्ही आलोय तसं ना, तो प्रॉब्लेम झालाय की आम्ही आलोय ना त्या दिवशीपासून पाऊस आहे. आम्हाला कुठं बाहेर जायचं, त्या तुळशीबागेत जायचं होतं, इकडं जायचं होतं, थोडं त्या गार्डनला जायचं होतं
वाटतं म्हणजे परवा दिवशी आळंदीला जाऊ एकादशीला.
आळंदीला. अरे पण हे पाऊस
नसला पाऊस तर जाऊ सकाळी जाऊन तिथंच आंघोळ.
बघू. आई आणि सानवी गेलेले आहे बाहेर मंदिरात, तर हिला म्हटलं थोडं नाश्त्याला शिरा गिरा कर. बघू आळंदीचा प्लॅन काय म्हणताय काय नाही तर, कारण एवढी ट्रॅफिक आणि एवढा पाऊस म्हटलं ना जाणं लय कठीण आहे, पण तरी प्रयत्न करू आपण, कारण एकादशी त्याच्यामुळं जर आजीला पण घेऊन जाऊ, कारण कसं आहे माहिती आहे का, त्या बी इथं बोर झालेले आहे, त्यांना करमत नाही आहे. पण आता काय करणार, आईला म्हटलं कर ॲडजस्ट त्यांना थोडं, इथं लय आता सानवी आहे सगळ्या गोष्टी,
खरं ना, सानवी नसती तर करमलंच नसतं, सानवीमुळं करमायला लागलं.
ती एवढी बडबड करते, ह्या गोष्टी करते, त्यांना जीव लावते, त्याच्यामुळे त्यांना ओके वाटतंय. नाही तर दुसरं एखादं लेकरू असतं ना, आजी नको आजी नको, तरी त्यांना करमलं नसतं. पण हिचा सगळा जीव आजीत आहे, त्याच्यामुळे काही विषय नाही आहे.
तुम्हाला सांगतो 4-5 दिवस झाले सारखा पाऊस चालू आहे. कुठं बाहेर निघायचं म्हणलं प्रॉब्लेम आहे. आता भरपूर जणांचं म्हणणं असेल की दादा तू कुठं बाहेर गेला नाही, वहिनीला घेऊन कुठं गेला नाही, तर तो प्रॉब्लेम आहे. आता तुम्हाला तर जे पुण्यात आहे त्यांना माहीतच आहे, सकाळी 12 वाजेला
आपल्याला येऊन आज 8 दिवस झाले, बुधवारी आलो आपण, तेव्हापासून पाऊसच चालू आहे.
12 वाजले की 12च्या नंतर पाऊस सुरू व्हायला लागला. आम्हाला सुद्धा, माझं सुद्धा एक चॅनल आहे दुसरं इंस्टाग्रामला, त्याच्यासाठी मी व्हिडिओ घ्यायला जात असतो, तो रोज भिजून येतोय. त्याच्यामुळं म्हणजे पाऊस आहे थांबायचं नावच घेत नाही आहे, पण कसं तरी चालू आहे. तर हे बघा अशा प्रकारे चालू आहे. काल तू परवा दिवशी आप्पे केले, त्या आप्पेची रेसिपी सांगा म्हणे रे वैष्णव.
बरं आहे, पण
आता नेक्स्ट टाईम जर आप्पे चालू असले ना मला आवर्जून सांगा, आपण त्याचा व्हिडिओ घेऊ, नाही का?
उद्या पाहू आता इडली करू, आज जर तांदूळ ते.
आणि माझं एक म्हणणं आहे की आपल्या हिला सानवीला टाकायचं का शाळेत?
नाही, तीन आता ती परी कशी 3.5 वर्षाची, ती 3 वर्षाची नाही 2च वर्षाची ना. 3 वर्षाची झाल्यानंतर टाकू.
आपल्या सानवीला झालेले आहे 2च वर्ष, 2 वर्ष म्हणजे 14 महिने झालेले. प्ले ग्रुपला भरपूर
म्हणजे आणखी राहत नाही ना आम्ही, समजा आम्ही नसते ती राहणार नाही ना, ती शाळेत बसणार नाही.
हां भरपूर अशा कमेंट आलेल्या आहे की तिला शाळेत टाका दादा, ती हुशार आहे, अजून शाळेत जर गेली तर फरक पडेल. माझी पण तीच इच्छा होती, पण आई वैष्णवी दोघी नाही म्हणताय. कारण कसं आहे माहिती आहे का, माझं म्हणणं आहे एवढ्या कमी वयात पण तिच्या रोज नको टाकायला शाळेचं 1 2 3 जेवढं होईल तेवढं वैष्णवीला आणि आईला म्हटलं तुम्हाला घरी शिकवता येईल तेवढं शिकवा. कारण कसं आहे माहिती आहे का, एवढ्या कमी वयात शाळेत म्हणल्यावरती तिथं पण तर काही जास्त असं हे नाही, खेळायलाच असतं, पण तिचं वयच नाही, 2 वर्षात नको वाटतंय मला पण, कारण ते प्रेशर असते, त्याच्यामुळं नको म्हटलं. हे आपण म्हणे नको, त्याच्यामुळं आपण कॅन्सल केलेलं आहे. तर बघू आता 3 वर्ष झाल्यानंतरच आपल्याला माझी टाकायची इच्छा आहे. एवढ्या वर्ष तिला घरीच राहू देऊ, तरी बी बघू 18 महिने 20 महिने झाल्यानंतर जर घेतलं प्ले ग्रुपला तर बघू इथं आपण टाकू तिला. कारण मी 1-2 शाळा पण बघितल्या, ओम भाऊसोबत गेलो होतो तर ते म्हणे काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही घेऊन या. पण कारण त्यांचं बी म्हणणं म्हणायचं कामच असतं घेऊन या म्हणून, आम्ही सांभाळतो किंवा आम्ही व्यवस्थित शिकवतो. पण यांचं पण नको वाटतं यांना, आणि आजीला पण घरी करमणार नाही. तर हे बघा दोघी जणी आल्यात. बापले कुठं गेला होता? इकडे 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 चल. कुठं गेली ती? कुठं गेली होती?
मंदिरात गेलो,
हा दीदी
मंदिरात गेलो.
चला चल चला चला.
ते नाही सांडण.
कुठं गेली होती आई?
मंदिरात गेले, दुकानात गेले, मग आरसा, ब्रश, रांगोळ आणली.
हे राहिलं होतं बघा डीमार्ट मधून आणायचं. ए पिला चल.
हा. मंदिरात पाया पडाय गेलतो विठ्ठल रखुमाईच्या.
हिचा ड्रेस कसा वाटतोय सांगा. हे ड्रेस घेऊन किती दिवस झाले रे?
एक वर्ष झालंय तो कधी घातलाच नाही ना, तिला छोटा होतोय पण तिला तोच आवडला, नवा घालायचा म्हणे परीसारखा.
चला चला घरात चला.
परीलाच कॉपी करती. परीनं जे आता व्हिडिओ बघती ना, त्याच्यात जे नवा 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 चालू असतं. काय साबण?
साबण नाही, ब्रश आहे ब्रश. हा, कपडे धुवायला ब्रश आहे.
साबण लावायची कपड्याला आणि नंतर घासायचं.
चला चला आज चला चला आज चल ना, आज चल ना.
चल इकडे चल, व्हिडिओ घ्यायचा आहे आपल्याला. ए पिल्ल्या,
काही काच मग 40 आणि 50 रुपयाला स्वस्त आहे.
जास्त महाग आहे इथं.
20 रुपयाचा आरसा, 40 रुपयाला ब्रश, 50 रुपये.
जय जय बाप्पा करत शानू, तू कशी दिसते आज?
छान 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 म्हण ना.
कमेंटमध्ये नक्की सांगा ड्रेस कसा वाटतोय आणि कशी दिसतीये.
हा, चला चला.
तर या दोघी जणी आल्या मंदिरातून. आई, शाळेचा काय विषयचा?
विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात. हा,
शाळेचा काय विषय?
शाळेचं आता होऊन द्या ना 2.5-3 वर्षाची.
पिल्ल्या शाळेत जातो तू? कोणासोबत? परीसोबत शाळेत जातो? काय म्हणशील तिथं? 1 2 हा जाती म्हणतीये पण राहत नाही आम्हाला सोडून, नाही का रे?
नाही, आताच म्हणते मग इकडे चाल.
जास्त वेळ बाहेर राहिली तर ना. आई, पावसाचा काय विषय बरं इथं?
लई पाऊस पडायला लागला बापा भरपूर.
आपल्या इकडं पडतो का एवढा?
आपल्या इकडे नाही पडत एवढा. हे पहिलाच पाऊस सुरू झाला तर पावसाळा सुरू झाला आता.
नदी वाहत होती आणि लाईट पण नाहीये, सगळा प्रॉब्लेमच झाला.
हा,
पिल्या चल.
20 रुपये किलो, 10 रुपयाचे अर्धा किलो करंगोळ.
काय
घरी बरणी भरलेली होती पण आणल्यामुळे गाडीत जागा नाही म्हणून आणली नाही. 10 रुपये किलो गावाकडे, इथे 20 रुपये किलो.
वा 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 वा.
30 रुपयाचा आरसा 40 रुपये, ब्रश 50 रुपये, हा 100 रुपये
कसं असतं आई माहिती आहे का? नाही, सिटीचा विषय असला ना थोडंफार भेटणारच आहे.
हा, थोडं महाग असतं, झेंडा भरपूर राहते.
कारण काय
काय
काय म्हटला?
कुठे गेलतो आपण? मंदिरात पाया पडा विठ्ठल रुक्माईचा.
कोणतं मंदिर होतं?
विठ्ठल रुक्माई. 100 रुपये देऊ ना.
तर अशा प्रकारे चालू आहे इथं. लाईट नाही आहे. आई आणि सानू गेली होती मंदिरात, तर आजी आणि नाना वर झोपलेले, कारण ते खाली होते, पण नंतर आता वर गेले.
आता तूप टाक जरा शिल्लक.
काय हा
आता आता आरसा फोडून टाकते ग, फोडून टाकते ग आरसा.
आरसा नको ना आप्या, पडल ग, पडल का आरसा पिल्या? हा
दे ठेवून.
तर बघा शिऱ्याची प्रोसेस पूर्ण झाली, तूप टाकती. वैष्णवी, भरपूर जणांचं म्हणणं असतं की वैष्णवी जे बनवते का त्याची रेसिपी आम्हाला दाखवत जा, आम्ही पण तसं बनवण्याचा प्रयत्न करीन. आणि विशेष म्हणजे काल आपल्याला एक कमेंट आली, इथं आपल्या शेजारीच कोणतरी राहत आहे. मी काही वाचली नाही ती, मला सांगितलं आहे रविभाईनं की इथं शेजारीच कोणतरी राहतं, की आमच्या शेजारीच राहता म्हणून. इथं
ते आम्हाला सांगा.
कुठं राहता तुम्ही?
हा हा, आपल्या शेजारीच राहतात त्या. त्या कमेंट केल्या म्हणे आमच्या शेजारीच राहता म्हणे तुम्ही.
हा.
आम्हाला सांगा तुम्ही कुठे राहता.
हे बघ काय करते, नवे कपडे खराब होतात ना. हा अय चॉकलेट, बापरे.
आता ब्रश न धुणं धुवायला लागलं, ब्रश नवं ब्रश आणलं ना.
हे बघा घरी असे उद्योग राहते, कशी तरी शाळेत गेली तर करेल रे, पण थांबणार नाही म्हणून विषय. 2 घंटे नाही बसणार ती.
नाही बसणार ती. ती आता दुकानात गेली.
तरी बघू आई, मी आज नाही तर उद्या बघतो शाळेत जाऊन काय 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 लागतं काय नाही.
हा.
परी असल्यावर बसल पण.
2 दिवस कशाची बसती?
हां परी राहणारच आहे, त्याच्यामुळं बघू. काय खातो?
शिरा.
मला म्हणते पाहू नाही.
नानाला दे ना. ऐ नाना.
मला म्हणते पाहू नाही.
नानाला नाही देत तू? नानाला नाही देत का पिला?
जास्त गोड चांगला नाही लागत. या सगळे शिरा खायला लागला.
तू पण घेणार आहे नानाला?
मला
चहा प्यायचा.
नाना पाऊस कसं काय हो इकडं?
पाऊस चांगला झाला.
आपल्या इकडे एवढा नाही पडत नाही का?
हां हां, लय झाला पाऊस.
तू म्हणत असेल 3-3 वेळेस पावसाच सांगतोय, पण इकडं आता पहिल्या वेळेस आलेलो आहे आम्ही. एवढा पाऊस आम्ही म्हणजे डेलीचा बघितला नाही, कारण पाऊस आपल्या इकडं आला पण ना आता अर्ध्या एक तासासाठी, पण इकडं 12च्या नंतर पाऊस येणार म्हणजे येणारच आहे, त्याच्यामुळं जास्त आश्चर्य वाटतंय.
बाय साडी पुसती ना.
पण चला कसं तरी ॲडजस्ट चालू आहे. पण आता बाहेर जायचं म्हणलं तर
गरम आहे ना.
ए पम्या छान आहे का?
छान छान आहे, दाखव का छान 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 झाला म्हणा, चांगला झाला.
कसा झाला शिरा?
इकडं कर ना, नीट उभी राही ना तू.
हे बघा शिरा. अरे याच्यात ते काजू बदाम काहीच नाही टाकले.
आज काजू बदाम सगळे संपून गेले, खराब झाले तर आणलीच नाही आता.
तुम्ही सांगायचं ना रे.
द्यायला चमचा नको, चमचा नाही खाता येत त्याला. का द्यायचा?
दे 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 चमचा दे.
द्यायचा का चमचा द्यायचा द्यायला?
दे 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 चमचा
नग.
खा,
मला खाता नाही येत.
छान आहे म्हणा.
खा म्हणा, खा खा म्हणा, खा म्हणा. छान छान झाला म्हणा, छान छान झाला.
मला नाही.
नुसतं आजीबात बघत होती शिरा खायला म्हणजे.
हे बघा इकडं आजीचा शिरा खाण्यासाठी 100 आवाज देते.
आहे तिच्याकडे.
टाक मग पोट. चाल सानू खाऊ घालते तुला बस.
जायते आई, आई खाऊ घालते तुला, आई खाऊ घालते पण त्या मुलीने सू करते. दे आजीला आवाज. या म्हणा लवकर. चप्पल कशाला घालायची?
छान छान नव्या रवायची त्याला खाते.
घरचा रवा तो जाड आहे की मुसला.
आणि तू ए मूर्ख, सू काऊन करते तू? तू सांगत का नाही सू आल्यावर? आ
तूच करी आता सांगच ना.
सांगत नाही त्या.
पागल.
हा हा काय मागती बावली? हा मग रडू नको. हा, काय पाहिजे तुला? चॉकलेट मागती का?
काय मागती भावली तुला? चॉकलेट खाऊ नाही म्हणा तिला. हा हा, पप्पा मारते.
हा, ते बघ, ती कशी मारते. रडायली ग बाहुली, रडायली
हा, रडतीये का भावली?
रडायली. हा,
शाळेत जायचं म्हणा तुला आता.
शाळेत जायचं.
हा,
हा हा,
चॉकलेट मागू नाही म्हणा. हा, पप्पाच्या मागं लागायचं नाही.
हो, मामाला चॉकलेट मागू नको.
त्या ओम मामाला चॉकलेट मागू नको.
चॉकलेट देऊ बेटा?
एक फटका देऊ बाहुली, बाहुलीला फटका देऊ बाहुलीला.
चॉकलेट देऊ? चॉकलेट देऊ तुला चॉकलेट? चल ये इकडं. चल चल चल, चॉकलेट घे, चल चल लवकर. कोणाला पाहिजे चॉकलेट?
भावली चॉकलेट मागती?
तुला पाहिजे चॉकलेट?
भावली मागती चॉकलेट? कोणाला मागती? ओम मामाला मागू नये म्हणा.
एक फटका देईन.
कोण देतं फट्टा? हा, घ्यायचं का चॉकलेट? घ्यायचं का ओम मामाकडून तुला चॉकलेट खायचं का? दे म्हणा.
द्या द्या म्हणा.
उठ ना मग, उठ घे.
बाहुलीला म्हणा आता चुप बैस. बाहुलीला म्हणा चुप बस आता,
हा, तिला चॉकलेट नाही द्यायचं आता, दात खराब होतात. हा, तू खाशील का?
मागू नको म्हणा.
तू खाशील का चॉकलेट? तू खाशील का? सानू खाईल का चॉकलेट? आजी खाते चॉकलेट? खाऊ नाही म्हणा आजीला.
आवडी नाही.
मी पण खात नाही म्हणा, तुम्ही पण खाऊ नका. हा, कुठं पडला पिला तू? कुठं पडला? कुठं लागलं मग तुला? नाकाला का कुठं? तोंडाला लागलं? मग तू हळून का नाही जात वर? वर जाशील का आता तू?
वर जाऊ नाही बरं.
वर जाऊ नाही. वर जायचं नाही म्हटलं तर पहा कशी नाही म्हणते का तर. वर मोडलं? कोणी मोडलं? तुला काय आणलं काल बाप्पानी? हे काय आणलं दीदी?
हे काय आणलं तुला सांग ना, मी लावते ते तुला नाही. आणि इकडे मी बसून देतो.
काय मोडलं का तू सगळं? मोडलं का?
आणि इकडे बसून देतो. आणि इकडे, आणि इकडे बंद केलं.
अ येडी बोगे.
पप्पा.
ओ.
माऊली तांदन मानती.
भावली चॉकलेट मागती?
हा.
कोणाला मागती?
आजीला.
आजीला?
हा.
आजी कोणाला फटके देते मग?
आजी.
सानूला?
आजीला पप्पाचे.
हा, ते ए मारू नको ग, रडन ग भावली.
चप्पल कोणी आणली तुला?
चप्पल कोण आणली सांग.
चप्पल कोणी आणली तुला पिल्या?
चप्पल कोण आणली ते आण.
ए दीदी, चप्पल कोणी आणली?
ते कोण आणलं तुला? ते कोण आणलं? ते कोण आणलं तुला?
पप्पा.
तू आली होती ना माझ्यासोबत?
हा.
बघा असं चालू आहे त्यांचं काम मस्तपैकी. ए टमाट्या टमाट्या.
बूट काढा.
विलायची नसेल आहे ना ते?
विलायची आणली का घरून?
तुम्ही किराणा सांगितली होती का इलायची?
हम्म.
एक पुडी सांग.
हे बघा अशा प्रकारे सकाळचं वातावरण आहे आमचं. आता स्वयंपाकाचं थोड्या वेळात करेल ती, कारण मला पण जायचंय थोडं बाहेर.
आता कुकर लावून दे.
कारण इथं आलोय ना तसं मी एक दोन आयडिया ओपन केलेलं आहे, त्याच्यामुळे बाहेर थोडं फिरावं लागतंय आणि हिला पण घेऊन जायचंय आपल्याला.
हा?
पण आता बघू पावसाचं थांबलं नाही करे, थोडं त्या तुळशी बागेत इकडे तिकडे थोडी खरेदी करायला.
हा. हा, आज शुक्रवारी जाऊ आता आळंदीला एकादशीच्या दिवशी.
बघा आईची इच्छा आळंदीला जायची, बघू आपण आता आळंदीला.
आलोच होतो पहिल्या एकादशीला.
पण आई वातावरण हे ते
नाही, सकाळीच जाऊ त्या म्हणतात.
काही नाही होत, गाडीत जायचं आणि गाडीत यायचं.
सकाळी.
हा, येतो वाजून या टायमाला नाश्ता करू.
आणि आजीचं नाही,
पातळ करायचं शिरा.
आजीला घेऊन जाऊ.
आजीला घेऊन जाऊ, गाडीत बसतील आजी.
पातळ नाही करत आम्ही.
बघू ओम भाऊच्या इथून बी ते जर आले तर ठीक आहे.
थोडा पतलाच कर मला निबर नाही आवडत. हा.
आजी
कुठे गेले?
आजी
हरपले कुठं? वर गेल्या, वरती झोपल्या.
वरती झोपल्या ना पिल्ले आजी,
हरपले नाही.
वरती झोपले आजी नाना. हाय कर सगळ्यांना,
हाय कर बरं, हाय कर ना, हाय.
हाय कर पदे.
हा पळती मा
आणि इकडे बघ, सगळ्यांना काय म्हणा, माझ्यासाठी एक कमेंट करा.
खाजवाली
हा इकडे बघ, माझ्यासाठी कमेंट करा म्हणा. म्हण बरं,
माझ्यासाठी म्हण
म्हण माझ्यासाठी एक कमेंट करा.
म्हण म्हण ना.
म्हण ना, मम्मी चॉकलेट देईल ना तुला.
चॉकलेट आणला मग लॉलीपॉप आणला ना, आणला ना. म्हण म्हण बोल बरं.
लास्ट ये बोलत नाही ना तेवढी पण. माझ्यासाठी एक लाईक करा, एक लाईक करा म्हण,
एक लाईक लाईक करा मग, एक लाईक करा मग चॉकलेट.
एक कमेंट करा म्हणा.
कमेंट करा, कमेंट करा,
हे असा राग येतोय तिला.
कमेंट करा म्हणा, चॉकलेट देते मग.
तर चला, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ते कमेंट्स आहे तेवढं सांगा, कारण आमच्या कमेंट बॉक्समध्ये नका करू.
तू म्हणती का, म्हणती का, म्हणशील ना लॉलीपॉप देईल मग म्हणशील का?
आपल्या कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला माझ्याविषयी काय कमेंट करायचं असेल ना ते नक्की करा, कारण कसं आहे माहिती आहे का, रिलेशन खराब व्हायला नको, त्याच्यामुळं असं वाटतंय.
तू काढेल काय ते हात रुमाल, हात रुमाल दे
तर बाकी व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या सानूसाठी एक कमेंट करा, ड्रेस लुक कसा वाटतोय तिचा त्याच्यासाठी. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. बाय बाय कर.
हातान हातान करा बाय बाय.
हां.